तुला गरज नव्हती त्याला बोलून घ्यायची.
बब्या, मी काय म्हणलं होतं? एक नाही फक्त माझी बबी इकडे आहे म्हणलं, मला काय माहिती बबी इस्त्री करायला येईल म्हणून.
तुला काय गरज त्याला आवाज द्यायची?
झालं?
तुला गरज होती त्याला बोलवायची?
हा, मग काय झालं?
काय झालं म्हणजे काय? बघ बरं,
आज शर्ट पांढरा दिसतोय, Babdya दिसत मागडे. Babdya चला आंघोळीला चल, पांढरा दिसत नाही, चल चल चला आंघोळ करा चला.
तुला कोणी सांगितलं तिकडे यायला? तिच्याकडे जा ना, तिने बोलवलं होतं तर. तुला गरजच नव्हती पण बोलवायची.
माझी बावणी छुंदड बावणी
काय बाल आहे सुंदर, हे बघ बरं काय करतंय. हे कशाला भांडणं लावतो रे? चांगलं तिकडे बसलं होतं, लगेच बाबे इकडे आणि बाबे इकडे.
बब्बे आल्या. बबू मी इकडं बनवलं होतं ना, तिकडं जायची गरज. चल इकडे चल.
Babdya हे बाळा उठ, हे हिरो, तिकडं तिने तिकडं बोलवलंय तुला, तिकडं वड बोलवलंय बाळा, तिकडं बोलवलंय तिने.
इस्त्री गरम आहे सांगा त्याला.
काय गरज तुला? गर खरंच तुला सांगू का, तुला गरज नव्हती त्याला बोलवायची. तिकडं बसलं होतं ते एकटं, लगेच बाबे इकडे हटकून केलं, आले येऊन लगेच पसरलं इथे ते.
अच्छी बाबा येतो आजचो म्हणतो इकडे चॅन
बघ बरं,
चाटतो का काय?
उठ आहे नाही काय नाही, दातड पाडे बुक्की. उठ चल, अरे उठ म्हणे, माझं शर्ट आहे ते बाबडे, तुझं नाही ते. सर उठ उठ सर, मला जायचंय, उठ. लयच अवघड आहे राव तुला खरं ना, एवढी खोडी करते बाई तू ते बाबड्यापेक्षा त्या ब्रावण्यापेक्षा तू जास्त खोडीलेस मग.
हा
हो काय हो, गरज होती का त्याला बोलवायची?
हा हम्म छान बाबा
तुझा सपोर्ट आहे त्याला म्हणून तरी नाटकं करते एवढं एवढं.
गोंधळ गोंधळ बावण्याची शाईन नाही काय छान नाही का छंगा बेडे मला छंगा येते छंगो मुंगो.
हे उठ रे सरक, उठ आहे,
चल ए मला लय बोलला, चल आपलं चल चेन मी उचलून घेते चेन.
जपळ उठ तिच्याकडे जा जा, उठ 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 उठ.
चल चल
नाहीच म्हणताय Babdya, उगा मला त्रास देऊ नको बरं का तू.
जरा इस्त्री फिरवा साईड साईडने म्हणजे पळत.
तू ते नाही कर कार कारस्थानी, तू कारस्थानी. तू काय केलंय, तू त्याला गरज नसताना बोलून घेतलंय ते, आता ते तिकडे बसलं होतं चांगलं.
Babdya Babdya भांडणं लागलेला का तुझ्यामुळे?
हे उठ चल, उठ Babdya, उठ उठ, चल उठ, चल उठ Babdya, उठ उठ उठ, जा तुझ्या आईकडे जा, पळ उठ रे.
चल
नाही काय नाही,
चल.
चला चला चला.
तू तिथे गेली गेली, जा पळ, उठ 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 उठ, चल बाब्या. ती गेली तिकडे त्या हॉलमध्ये, पळ उठ. अरे उठतो का? उठ बाळा, उठ, चल उठ उठ. तू हुशार असतो ना, हुशार असतो का नाही तू? जा जा जातो, ती वाजवती काहीतरी, पळ जा जा पळ जा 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 पळ, काहीतरी वाजवती ती. उठला. अरे हिला बरं झालं, जा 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 जा. इकडे परत आला ना. तू कसं बसलंय बघ, तो कसं बघतोय काय एवढं ना लय करामती पोरग येते खरंच. ये बरं खाली तू आता, नाही, ये ना खाली, तुला सांगतो मी आता.
वाटच बघतोय ना.
नाही नाही ये खाली ये, तुला सांगतो मी आता. नाटकी कुठलं
उशीर होतो. काय ग?
Babdya तो काय रे, मला ना डोकंच फिरले बुवा खरंच. नाही ना, ऐकतच नाही अजिबात राव.
आणि मी चांगलं बाहेर नेलं होतं चावी लावून.
तू बाहेर गेलो होतं, तू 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 मग बसायचं थोड्या वेळ बाहेर, लगेच आलेली इकडे इकडे.
बॉडी गार्ड आहेत ना माझ्या, माझ्या मागं आले लगेच.
ये बाळा तू पण, तू तरी काय केलंय? ये इथं शंभू, ये बाळा.
ते त्याला कळत नाही स्त्री.
उठतो का? उठतो का तू बब्या? उठतो का? हा तू खेळ सर, सोडे हे, सोड सोडे, सोड शर्ट माझं. ये रे बाळा तू आपलं, तू ये ये शंभू. तू काय केले तर त्यात? तू मोठंच करते तर तुझं काय विषय नाही. ये चल, ये बस इथं, चल बस थोड्या वेळ, तुझी इच्छा आहे. ये इथे, इथं बस. हां बस बस, जाऊ दे, जे होईल ते होईल. काय आता दोन मिनिटांनी काय व्हावं लागले. हे खरंच पोरगं हुशार आहे, खरंच एक नंबर पोरगं आहे. Babdya ना खरंच येडा आहे. चल बसला, चला झाला असेल तर उठा. अरे देवा, हो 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 हो, सेम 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 त्याच्यासारखंच होऊ दे, काही विषय नाही. ओके एकदम कार्यक्रम.
चल उठा, उठ उठ, चल जाऊ दे, जे उठ शंभू चल. परत ते आल्यानंतर अजून टाईम खाईन, तू चल आपलं. हां झालं, तुझी इच्छा होती झोपायची, झोपला. सर सोडे, सोड सोड. लय खरंच ऐकतं ते, लय हुशार आहे ते.